नितीन गडकरी यांनी सुरुवातीची पायाभरणी केली त्यावेळी सांगितलं होतं की 100 वर्ष या रस्त्याला काय होणार नाही आहे. आता 100 वर्ष कोण या रस्त्याचं काय होणार नाही होणार हे बघण्यासाठी कोणी नाही आहे, पण 15 वर्ष तरी आम्ही बघतो आहे, वारंवार हे सांगितलं जात आहे, पण 15 वर्षातच हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. बऱ्याच लोकांचे या ठिकाणी अपघातामध्ये प्राण गेलेले आहेत आणि म्हणून हे खड्डे जे आहेत पूर्णपणे मला वाटतं अगदी रायगडपासून असेल गोव्यापर्यंत जे काय खड्डे पडलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही 13 तारीखला चक्काजामच्या या ठिकाणी आंदोलन करतो आहे. त्याचबरोबर जे काही ह्यामध्ये जी काही RO लाईनच्या बाहेरसुद्धा जी काही आहेत त्याच्यामध्ये काही लोकांना जे पक्षीय लोक आहेत पक्षाचं राजकारण करून त्यांचे स्टॉल किंवा त्यांची दुकानं जी आहेत ती सुद्धा त्या ठिकाणी हायवेच्या अधिकाऱ्यांकडनं पाडली जात आहेत. तर त्या हायवेच्या अधिकाऱ्यांच्या मनमानीच्या विरुद्धसुद्धा हे आम्ही आंदोलन करतो आहे की बघून बघून त्यांचे स्टॉल पाडण्याचं काम हायवेचे एक्झिक्युटिव्ह असतील, त्यांचे अधिकारी असतील, वारंवार त्यांना निवेदनं देऊन ते त्या पद्धतीने जे काय अतिक्रमण म्हणून सांगतायत, पण पक्षीय त्या ठिकाणी बोट ठेवून त्या ठिकाणी विशिष्ट विरोधी पक्षाच्याच लोकांची त्या ठिकाणी असलेले दुकानगाडे पाडण्याचं काम या प्रशासनाकडनं केले जात आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात या ठिकाणी उद्या 13 तारीखला आंदोलन करतो आहे. शिवसेनेच्या वतीने जरी आम्ही आंदोलन करत असलो तरी याच्यामध्ये जिल्ह्यातील जनतेला त्रास होतो आहे, व्यापाऱ्यांना त्रास होतो आहे, ट्रान्सपोर्टचा जे व्यवसाय करणारे आहेत त्या ट्रान्सपोर्टवाल्यांना त्रास होतो आहे. आणि म्हणून सर्व लोकांनी ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर आवाहन करतो आहे. आणि निश्चितच भविष्यात शासनाला या ठिकाणी बांधकाम विभागाला जर या नॅशनल हायवेच्या जर जाग आली नाही तर ह्यानंतरसुद्धा गणपतीनंतरसुद्धा पुन्हा ह्या नॅशनल हायवेच्या विरुद्ध तीव्र आंदोलन ह्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने पुन्हा उभं केलं जाईल.